आरोग्य उपकेंद्र दहिवली बुद्रुकच्या प्रमुख डॉक्टर शेळके मॅडम.
कृपया स्टेजवर यावं.
अ, हे बगाड आहे आणि याच्यात लोक नवसासाठी या बगाडावरती फिरतात. एक एक फेरा त्यांना घ्यायचा असतो. तर हे खूप पाहण्यासारखी गोष्ट आहे.
नमस्कार मंडळी, मी Ruchira सावंत.
आणि मी Abhishek सावंत तुमचे स्वागत करतो.
मंडळी, जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा व्लॉग पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून एकदा व्हिजिट करा. तिथे तुम्हाला असे छान छान व्लॉग पाहायला मिळतील आणि तेही मराठी भाषेत.
तर मंडळी, आता आपण आहोत ते वरदान मानाई या देवळात, दहिवली गाव सावर्डेमधलं. तर तिथे ही समा यात्रा असते, त्रै वार्षिक तीन वर्षातनं एकदा अशी समा यात्रा असते. तर त्या समा यात्रेच्या निमित्ताने आता इथले आजूबाजूचे गाव ग्रामस्थ मंडळी आहेत ते देवाचे रूपक बाहेर लावलेले असतात, तिथे ओटी भरण्यासाठी येतात. आणि इथलं विशेष जे आकर्षण असतं ते म्हणजे इकडची बगाड. तर हे पहा तुम्ही, हे बगाड आहे आणि याच्यात लोक नवसासाठी या बगाडावरती फिरतात. एक एक फेरा त्यांना घ्यायचा असतो. तर हे खूप पाहण्यासारखी गोष्ट आहे. अख्ख्या पंचक्रोशीमध्ये सावर्ड्यामध्ये हे अतिशय प्रसिद्ध असा हे बगाड यात्रा आहे, समा यात्रा म्हणतात त्याला. तर दहिवली गाव हे रुचिराचं आजोळ आहे आणि घागांचं गाव आहे हे. तर आणि ही समा यात्रा पण जे आजूबाजूचे गावातली माणसं आहेत त्यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची यात्रा अशी आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष गर्दी ती इथे पाहायला मिळेल. तर ही जी आता रांग उभी आहे ती या तंबूमध्ये देवीची रूपं, या देवळातले जेवी जेवढे देव आहेत त्या सगळ्यांची रूपकं पालखीमध्ये आणून ठेवलेली आहेत. आपण थोड्या वेळात दाखवूच तुम्हाला. तर त्या रूपकांची ओटी भरण्यासाठी, कारण ही तीन वर्षातनं एकदाच होणारा हा सण असल्यामुळे या रूपकांची ओटी भरण्यासाठी इथे विशेष गर्दी असते. तीन दिवसाचा हा कार्यक्रम असतो, आज तिसरा दिवस आहे, त्यामुळे अशी जास्तीची गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल.
समर्थक आणि कार्यकर्ते नायशीवर आला, आपण कृपया स्टेजवर यावं.
तर मंडळी, विशेषतः नवसाचा हा प्रकार आहे. जे जे लोक नवस करतात ते फेडण्यासाठी
देऊन मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी शाल
पुढच्या समायात्रेला, ज्या लोकांनी यावेळेला नवस केला आहे ते पुढच्या समायात्रेला तो फेडण्यासाठी असं या बगाडावरती चढून एक फेरी मारणार ती लोक.
साथी
तुम्ही पाहताय इथे सगळी पुरुष मंडळी रांगेत उभी आहेत दोन्ही बाजूला. बगाडाच्या दोन्ही बाजूला आपण चढू शकतो. तिथे वर उभं राहण्यासाठी दोरखंडाला लावलेला पाट आहे, त्याच्यावरती आपण चढून
मंगेश कापडी कृपया स्टेजवर संपर्क साधा.
इथे फेरा घेतो. विशेष पाहण्यासारखी भाग आहे. याचं जे वरचं जे आडवं जे लाकूड आहे ते खूप मिरवून अख्ख्या गावातनं त्याची मिरवणूक काढून जिथून ते प्राप्त होतं तिकडनं आणून इथे बसवलं जातं. ते पहिल्या दोन दिवसामध्ये होतं आणि तिसऱ्या दिवशी हे बगाड असं फिरवलं जातं.
हॅलो, आपला आरोग्य उपकेंद्र दहिवली बुद्रुकच्या प्रमुख डॉक्टर शेळके मॅडम गेले दोन तीन दिवस सतत या ठिकाणी उपस्थित आणि आपल्याला सेवा देत आहेत. त्यांचा सुद्धा यथोचित सन्मान करतील आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच कल्पनाताई घाग यांना विनंती करतो. त्यांचा आपण शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात यावा. हे फुगे शेळके मॅडम
तर अशा प्रकारे हे श्री वरदान मानाई देवीचं नवीनच जीर्णोद्धार झालेलं मंदिर आहे. याआधी जुनं मंदिर होतं, गेली तीन चार वर्ष याचं मंदिराचं काम चालू आहे.
व्यासपीठावरती अत्यंत चोखपणे व्यवस्था जे सांभाळत असते आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते गणेश घाग, ऋत्विक घाग, ऋतिक घाग.
तर मंडळी, असा होता हा आपला आजचा छोटासा ब्लॉग, मिनी ब्लॉग म्हणूया. तर I hope तुम्हाला हा आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद डॉक्टर. यानंतर आपल्या या संपूर्ण यात्रेची ज्यांनी शोभा वाढवली सनईच्या सुमधुर स्वरामधून ते आमचे मैनू निर्माण्यावरून खास आपल्या या कार्यक्रमासाठी आपला समा असू दे, आपला शिमगा असू दे, आपला दहिवली बुद्रुक दहिवली खुर्द का दोन्ही ग्रामदेवतांची सीमेवरती असणारी भेट या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या एका फोनवरती जे उपस्थित होतात ते मैनू सनईवाले खास निर्बाड्यावरून या आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यास आलेल्या, त्यांचा सुद्धा यथोचित सन्मान आमच्या गावाच्या वतीने होतोय.
धन्यवाद.
जान्हवी समीर कदम, जान्हवी समीर.